अगोदर विधानसभेचं बोला मग लोकसभेचं ठरवू यावर गेले 2 महिने अडून बसलेल्या इंदापूर काँग्रेसचे कार्यकर्त्यांची मनधरणी करण्यात सुप्रिया सुळेंना अखेर यश आलंय. आज काँग्रेसने आयोजित केलेल्या मेळाव्यात हे चित्र स्पष्ट झालं.
गेले 2 महिने इंदापूरमध्ये दोन्ही मित्र पक्षांमध्ये विधानसभेच्या जागेवर वाद चालू होता. मात्र यावर आता विरजण पडलंय. काँग्रेस आघाडी धर्म पाळणार असल्याचं काँग्रेसनं जाहीर केल्यानं सुप्रिया सुळेंचा इंदापूरचा मार्ग अखेर मोकळा झालाय. तर विधानसभेच्या जागेबाबत बोलताना सुप्रिया सुळे शरद पवारांची मुलगी आहे, खोटं कधी बोलत नाही, कधी माझ्या वडिलांनी कुणाला फसवलं नाही आणि फसवणार देखील नाही, या शब्दात हर्षवर्धन पाटील यांचा आगामी विधानसभेत सकारात्मक संकेत दिला. तर हर्षवर्धन पाटील हे बारामतीचे जावई आहे, त्यामुळे त्यांना स्पेशल ट्रीटमेंट आहे. मात्र आजकाल सगळेच बारामतीचे जावई स्पेशल आहे असं म्हणत त्यांनी राहुल कुल यांचं नाव न घेता निशाणा साधला. तर मी देखील शंकरराव पाटलांचा पुतण्या आहे, दिलेला शब्द पाळतो असं म्हणत हर्षवर्धन पाटलांनी आपला पाठिंबा दर्शवला.
त्यांची अपेक्षा आहे की मी विधानसभेबद्दल बोलावं. मला असं वाटतं मी खरं बोलते, मी जुमले करत नाही, त्याच्यामुळे मी खरं बोलते. तो अधिकार माझ्या पक्षात माझा नाहीये. आदरणीय पवार साहेब, भाऊंचं बोलणं झालेलं आहे, त्याच्यामुळे ते त्याचं स्पष्टीकरण केलं तर जास्त योग्य राहील, कारण का मला अधिकार नाही आहे तो. आणि मला जेवढं झेपतं तेवढंच मी बोलते. मी काय 15 लाख देऊ शकत नाही, मी कोणाला तिकीट देऊ शकत नाही. ST आणि तिकीटचं देऊ शकते, प्लेनचं पण देऊ शकते, पण माझ्या पक्षात मला तो अधिकार नाही आहे. त्याच्यामुळे आदरणीय पवार साहेब आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि मी प्रोटोकॉल पाळते, त्याच्यामुळे जेवढं माझ्या हातातलं आहे तेवढं मी तुमच्याशी मनापासून बोलले. मी आघाडीचा प्रचारला 24/7 आहे. काँग्रेसच्या कुठल्याही अधिकाऱ्याला तुम्ही विचारा, राहुल गांधी टू सरपंच, जर सुप्रिया सुळेंनी काँग्रेसला धोका दिला असेल ना तर परत मतं मागायला येणार नाही. आता बोला, माझं नाव सुप्रिया सुळे आणि मी फक्त खरं बोलते. कधी आजपर्यंत कोणाचा 2 पैशाचा चुकीचा चहा प्यायला नाही, कधी पाजलाही नाही. कुठल्याही विरोधकांनी आरोप करावा, मी कुठून देणार. त्यांचा आदरणीय पवार साहेबांचं बोलणं झालेलं आहे. अजून कोणाला काय बोलायचं?
याचं उत्तर आहे माझ्याकडे, याचं उत्तर आहे माझ्याकडे, मी देऊ शकते. मी उत्तर द्यायला तयार आहे, हे नाही म्हणताय द्यायला, आता माझी तयारी आहे. मी एकच तुम्हाला सांगते पुन्हा पुन्हा, सुप्रिया सुळे शरद पवारांची मुलगी आहे, कधी खोटं बोलली नाही आणि कधी आयुष्यात बोलणार नाही. दुसऱ्याच्या जीवावर मी काय करत नाही, स्वतःच्या हिमतीवर करते. आणि कधी माझ्या वडिलांनी कोणाला फसवलेलं नाही आणि कधी फसवणार नाही, या महाराष्ट्राचं सत्य आहे. आणि माझ्यावर चव्हाण साहेबांचे संस्कार झालेले आहेत. यशवंतराव चव्हाणांचं नाव या राज्यामध्ये या सुप्रिया सुळेंनी जिवंत ठेवलंय. एक वेळेस बाकीचे विसरले असतील पण सुप्रिया सुळे विसरणार नाही. अजून कोणाचे काय सूचना? आपण 23 तारखेला माझ्या
या इंदापूर तालुक्यामधून तुम्हाला मताधिक्य मिळवून द्यावं, आघाडीच्या उमेदवार म्हणून तुम्हाला मदत करावी आणि जी मदत करते, जसं तुम्ही म्हणाला की तुम्ही पवार साहेबांची कन्या आहे, जसं मी सांगतो मी शंकरराव बाजीराव पाटलांचा पुतण्या आहे, कारण आम्ही सुद्धा शब्दाला पक्के आहोत. एकदा शब्द दिला तर तो यस असतो आणि शब्द जर नाही दिला तर नो असतो. जसं आता सदानंद सुळे हे बारामतीचे जाव आहे, तसं मी सुद्धा बारामतीचा जाव आहे आणि म्हणून काळजी करायचं काही कारण नाही.
प्रतिनिधी देवा राखुंडे, NTV news Marathi, Indapur, Pune.